की माझं गाव आहे, माझं गाव पुढे गेलंच पाहिजे, माझ्या गावामध्ये योजना ज्या शासनाच्या दोन्ही शासनाच्या राबवल्याच गेल्या पाहिजे, माझ्या गावामध्ये जे प्रतिष्ठित नागरिक असतील, जे श्रीमंत लोक असतील किंवा आपल्या गावामधले जे मुलं आहेत किंवा कुटुंब जे आहेत जे स्थलांतरित झालेले आहेत, शिक्षणाच्या नंतर त्यांना नोकरीमध्ये स्थलांतरित, बिझनेससाठी स्थलांतरित झालेले आहेत, त्या लोकांचा उपयोग करून आपल्या गावामध्ये काही लोकसहभागातून कामं करता येतील का याचा विचार करणारी मंडळीसुद्धा प्रत्येक गावामध्ये आहे. आणि त्यांनी या अंतर्गत त्यामध्ये आपण पुढाकार घेऊ. पुढाकार कोणी एकाने घ्यायचा असतो आणि पुढाकार घेणाऱ्याला कुठे मनाई नसते. ज्याला जे चांगलं करायचं आहे त्या चांगल्या गोष्टीसाठी कोणीही पुढाकार घेतला तरी चालत असते. आणि तो पुढाकार घेतल्यानंतर ते गाव जर पुढे जात असेल तर निश्चितपणे त्या व्यक्तीचा सन्मान हा माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा सन्मान असतो. आणि म्हणून गावामध्ये जो जो पुढाकार घेईल, ज्याच्या ज्याच्या ज्या संकल्पना असतील त्या संकल्पना राबवण्यामध्ये त्याला जे पाठबळ पाहिजे असेल ते सातत्यानं देत आलेलो आहे आणि पुढे भविष्यामध्ये त्यांना ते सातत्यानं पाठबळ देण्याचा माझा मानस आहे.